Shri Swami Samarth. नोकरी मिळण्यासाठी, प्रमोशन होण्यासाठी 100% खात्रीशीर उपाय. तुम्हाला तुमच्या स्वप्नातील नोकरी मिळवायची आहे का? खूप प्रयत्न कष्ट करूनही मनासारखी नोकरी मिळत नाही आहे का? या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला नोकरी मिळवण्यासाठी खास उपाय आणि उपयोगी टिप्स सांगणार आहोत. तुमचं करिअर पुढे नेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा. पहिला उपाय, जर तुम्हाला तुमच्या नोकरीची फार चिंता वाटत असेल तर गुरुवारी कोरडे नारळ घेऊन पवित्र नदीत किंवा कालव्यात टाका. यासोबतच कुत्र्यांना अन्नदान करा. दुसरा उपाय, नोकरीचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी पक्ष्यांना रोज सकाळी 7 प्रकारचे धान्य खायला घाला. असे मानले जाते की पक्ष्यांना खायला देण्याची ही पद्धत केल्याने लवकरच नोकरी किंवा व्यवसायात अपेक्षित यश मिळते. तिसरा उपाय, नोकरीत काही अडचणी येत असतील तर रोज उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यावे आणि रोज काळ्या किंवा पिवळ्या गाईला भाकरी खाऊ घालावी. घरातील स्वयंपाकघरात बनवलेली पहिली भाकरी गाईला खायला द्या. हा उपाय केल्याने तुम्हाला लवकरच सकारात्मक परिणाम दिसून येतील. चौथा उपाय, नोकरीची खूप काळजी वाटत असेल तर या समस्येवर उपाय मिळवण्यासाठी कोणत्याही बुधवारी घरात तुळशीचे रोप आणा आणि कुंडीत किंवा बागेत लावा. रोप लावताना 1 रुपयाचे नाणे मातीत दाबावे आणि त्यानंतर रोज तुळशीच्या रोपाची पूजा करावी. पाचवा उपाय, रोज शिवलिंगावर जलाभिषेकासह शिवलिंगाला तांदूळ अर्पण करा. यामुळे नोकरीतील सर्व समस्या दूर होतात. सहावा उपाय, ज्योतिषशास्त्रानुसार नोकरीत वरिष्ठांशी चांगले संबंध ठेवण्यासाठी आणि नोकरीत बढती मिळवण्यासाठी सोमवारी काळे तीळ एका पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवावे आणि नंतर ते तीळ काली मातेला अर्पण करावे. यासोबतच कोणत्याही गरीब किंवा गरजू व्यक्तीला काळ्या रंगाची घुंगडी दान करावी. असे केल्याने वरिष्ठांसोबतचे तुमचे संबंध सुधारण्यास मदत होते. याशिवाय तुम्हाला पगारवाढही मिळते. सातवा उपाय, नोकरीत उत्तम प्रमोशन मिळवण्यासाठी दर गुरुवारी गरीब आणि गरजू लोकांना पिवळ्या रंगाची फळे किंवा कपडे अशा पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. असे केल्याने प्रमोशन तर होतेच, याशिवाय करिअरच्या प्रगतीसाठी नवीन संधी देखील उपलब्ध होतात. आठवा उपाय, जर तुम्ही सरकारी नोकरीच्या मुलाखतीसाठी जात असाल तर लाल कपडे परिधान करून जा. हे शक्य नसेल तर जवळ लाल रंगाचा रुमाल बाळगा. लाल रंग सूर्यदेवाचे प्रतीक आणि ऊर्जेचे वाहक आहे, म्हणून या रंगाचा कपडा किंवा वस्तू जवळ असेल तर त्याचा त्या माणसावर सकारात्मक परिणाम होतो.
नववा उपाय, बुधवारी श्री गणेशाची पूजा करावी. त्यांना दुर्वा अर्पण केल्यास ते अधिक फलदायी ठरते. व्यवसायात आणि नोकरीत प्रगती थांबलेली असल्यास दर बुधवारी गणेश मंदिरात जाऊन गणपतीचे दर्शन घ्यावे. दहावा उपाय, जर तुम्ही खूप दिवसांपासून नोकरीच्या शोधात आहात पण यश मिळत नसेल तर सोमवारी विधीपूर्वक भगवान शंकरांची पूजा करा. मूठभर तांदूळ पाण्यात भिजवून भगवान भोलेनाथांना अर्पण करा. तसेच 11 बेलपाने अर्पण करा आणि शिवचालिसाचा पाठ करून आरती करा. यावेळी नोकरीसाठी भगवान शंकरांकडे प्रार्थना करा. हा उपाय केल्यास नोकरी मिळण्याची शक्यता वाढते. 11वा उपाय, शनिवारी शनिदेवाची पूजा करावी. या दरम्यान ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असे मानले जाते की हा उपाय केल्याने कुंडलीतील अडथळे दूर होतात आणि एखाद्याला लवकर नोकरी मिळते. 12वा उपाय, मंगळवारी 11 वेळा हनुमान चालिसाचा पाठ करा आणि पिवळा सिंदूरही अर्पण करा. तसेच या दिवशी दिवा लावणे देखील तुमच्या करिअरसाठी चांगले मानले जाते. तसेच हनुमानजींना बेसनाचे लाडू अर्पण करा आणि हा प्रसाद किमान 11 गरीब लोकांना वाटा. 13वा उपाय, सकाळी लवकर उठून स्नान करून पांढऱ्या रंगाच्या सुती आसनावर पूर्व दिशेला मुख करून बसावे. समोर पिवळे कापड अंथरून त्यावर 108 मण्यांची स्फटिकाची माळ ठेवून त्यावर केशर आणि अत्तर अर्पण करून पूजा करावी. पूजा झाल्यानंतर धूप दाखवून ओम ह्रीं वाग्वादिनी भगवती मम कार्यसिद्धी कुरु कुरु फट स्वाहा या मंत्राचा 31 वेळा जप करावा. अशा प्रकारे 11 दिवस हा उपाय केल्याने माळ सिद्ध होते. ही माळ धारण करून इंटरव्ह्यूला जावे. हा उपाय केल्याने इंटरव्ह्यूमध्ये यश मिळण्याची शक्यता वाढते. ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला Subscribe जरूर करा. धन्यवाद.